नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा चिकन रस्सा. तर त्यासाठी मी इथे हे एक किलो चिकन घेतलेलं आहे. हे मी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे मॅरिनेट करणार आहोत. तर मॅरिनेट करण्यासाठी पहिला आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर एक चमचा हळद, एक चमचा जिरेपूड, त्याच्यानंतर एक चमचा इतकीच धनेपूड, एक दोन चमचे आलं लसूण पेस्ट. इथे मी चार चमचे घरगुती मसाला घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. त्यानंतर तोडून अशी पुदिन्याची थोडीशी पानं आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. आता हे आपल्याला व्यवस्थित असं या चिकनला लावून घ्यायचं आहे. ते बघा, हे आपण हे व्यवस्थित असं चिकनला आता लावून घेतलेलं आहे. एक आपण दहा मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहोत. तर आपण चिकनसाठी वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कांदा भाजून घेत म्हणजे भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. बघा, चमचा भाजलेले तीळ, थोडीशी कोथिंबीर. आता हे आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर आपण इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्यात पहिले आपण खडे मसाले टाकणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा चमचे जिरं टाकते. त्याच्यानंतर एक स्टार फूल आणि दोन दालचिनी तुकडे. थोडंसं आपण परतून घेऊया. त्यानंतर इथे मी आलं आणि लसूण असं ठेचून घेतलेलं आहे, ते आपण टाकणार आहोत. थोडा लसूण आपल्याला सोनेरी होऊन द्यायचं आहे.
आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा. इथे मी तीन कांदे बारीक चिरून घेतले आहेत आणि एक हिरवी मिरची. आता कांदा आपल्याला एकदम मस्त असा सोनेरी असा फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला कांदा आता व्यवस्थित आता शिजलेला आहे. हे बघा मस्त. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक बारीक चिरलेला टोमॅटो. हा सुद्धा आपल्याला एक दोन मिनिटे परतून घ्यायचा. इथे आपला टोमॅटो सुद्धा आता शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत पाव चमचे हिंग आणि एक चमचे चिकन मसाला. आता हे आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, हे आता आपलं मस्त असं परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन घालून घेणार आहोत. मस्त वास सुटला एकदम फोडणीचा. हे आता आपलं टाकून झालेलं आहे. आपल्याला आता एक मस्त फास्ट गॅसवर हे छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी सर्व मसाल्याला व्यवस्थित असे लागले पाहिजे. गॅस हा फास्टच ठेवायचा आपल्याला आणि एक दोन मिनिटं असं मस्त परतून घ्यायचं आहे. हे बघा, हे आपलं मस्त असं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक बटाट टाकणार आहे. चिकन मटनमध्ये ना बटाट खूप छान लागतं एकदम मस्त, त्यासाठी बटाट टाकायचा. आणि त्याच्यामुळे कसं ते जे चिकन आहे ना ते थोडीशी त्याची ग्रेव्ही जाडसुद्धा होते, रस्सा वगैरे, त्यासाठी बटाट टाकायचा. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्याने ना तरी छान येते, त्यासाठी गरम पाणी. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मगाशी आपण मीठ घातलेलं आहे, पण रशासाठी आपल्याला थोडंसं याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून मीडियम गॅसवर आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यावरती पाणी ठेवलं तरी चालणार आहे. मी थोडंसं पाणी ठेवते याच्यावर. आता हे आपण शिजून घेणार आहोत. तिथे आपली पंधरा मिनटं झालेली आहेत. मस्त वास सुटला आहे, कलरसुद्धा छान आलेला आहे. चेक करूया आपण. चिकन शिजायला जास्त वेळ नाही लागत. हे बघा, आपलं चिकन इथे शिजलेलं आहे.
आणि बटाटसुद्धा आपला इथे शिजलेलाच आहे. हे बघा, मस्त झालेलं आहे एकदम. आता आपल्याला याच्यामध्ये वाटण घालून घ्यायचं आहे. जे आपण वाटण बनवले त्या त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता वाटण टाकलेलं आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त झालेला आहे एकदम रस्सा आपला. तुम्हाला जर आणखीन पाणी हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन पाणी घालू शकता. हे बघा, हे आता आपण मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. आता कमी गॅस करून आपल्याला एक पाच सात मिनटं अजून थोडा वेळ शिजून द्यायचं. हे बघा, इथे आपली पाच सात मिनटं झालेली आहेत. बघा, मस्त आता आपला रस्सा इथे एकदम रेडी झालेला आहे, एकदम झणझणीत झालेला आहे. हे बघा, आता आपण हा काढून घेणार आहोत. तर इथे आपला झणझणीत असा चिकन रस्सा रेडी आहे किंवा चिकन मसालासुद्धा म्हणू शकतो तुम्ही. बघा किती छान झाला आहे, एकदम कलरसुद्धा मस्त आलेला आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण बनवलेला आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.